जे मूळ लाभार्थी आहेत त्यांना तर जो लाभ आहे तो वितरणाची सुरुवात आहेच, पण आधार सीडिंगमुळे जे लाभार्थी लाभापासून वंचित होते त्यांची सुद्धा, ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग झालेले आहेत त्यांना सुद्धा डीबीटीची प्रक्रिया आहे ती आम्ही सुरू केली.
आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींना सन्मान निधीचे वाटप केले जाणार आहे. तब्बल 2 कोटी 52 लाख लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात एकत्रित रक्कम जमा केली जाणार असून महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या की आम्ही बहिणींच्या खात्यात निधी वितरणाची प्रक्रियाही आजपासून सुरू केली असून 2 तासांच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज हा येणार आहे. काही बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले असतील तर काही बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया ही सध्या सुरू आहे. त्यांना देखील कोणत्याही क्षणी पैसे जमा झाल्याचा SMS हा येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला. 10 मिनिटांपूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे हे दोन्ही हप्ते एकत्रित टाकण्यासाठी पैसे बँकेत वर्ग केले आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कोणत्याही क्षणी पैसे जमा झाल्याचा मेसेज हा येणार आहे. पण आता लाडक्या बहिणींसाठी वयाची अट ही असणार आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या वयानुसार याद्या तयार केल्या आहेत. आता बहिणीचे वय किती आहे त्यानुसार त्यांना हप्ता किती मिळणार आहे हे ठरणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने नुकताच एक अधिकृतपणे निधी वितरणाचा GR काढला आहे. त्यात लाडक्या बहिणींना पैसे वाटप करण्यासाठी 410 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि आता हा निधी बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी बँकांना देखील आदेश देण्यात आलेले आहेत. 10 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी बँकांना आदेश दिले की आजपासून बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा करा. आज बँका देखील सुरू आहेत, त्यामुळे आता वितरण सुरू झाले आहे. आता कधीही तुम्हाला पैसे जमा झाल्याचा मेसेज हा येणार आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी बहिणींच्या वयानुसार 5 वेगवेगळ्या प्रकारच्या याद्या या तयार केलेल्या आहेत. आता काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार, तर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये जमा होणार, तर काही बहिणी या वयाच्या यादीतून बाहेर गेल्यामुळे त्यांना 1 रुपया सुद्धा मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेचा 16वा आणि 17वा हप्त्याचे एकत्रित वितरण सुरू करण्याचे आदेश 10 मिनिटांपूर्वीच देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता सर्व बहिणी ह्या खुश झालेल्या आहेत. मेसेज सुद्धा तुम्हाला येणार आहे. आजच्या पहिल्या टप्प्यात 12 जिल्ह्यांची यादी आलेली आहे, परंतु पैसे हे मात्र या 5 प्रकारे देण्यात येणार आहेत. कारण की महिलांचे 5 गट आता सरकारने पाडले आहेत, जेणेकरून पैसे वितरणाची जी काही प्रक्रिया आहे ती सोपी व्हावी. अगोदर सरसकट सर्व बहिणींना हप्ता हा 3 दिवसात जमा केला जायचा, मात्र आता प्रक्रिया ही बदललेली आहे. आता देखील वितरण हे आज, उद्या, परवा असे 3 दिवस चालणार आहे. आजपासून 10 जिल्ह्यात वितरण सुरू झाले आहे. बँकांना आदेश देण्यात आलेले आहेत. निधी वितरणाचा GR देखील आलेला आहे आणि 410 कोटी रुपयांचे वाटप आता बहिणीच्या खात्यात आजपासून सुरू झाले आहे. सोबत बँकांना असेही आदेश देण्यात आले आहे की बहिणीच्या या 2 गोष्टी तपासून मगच त्यांना हप्ता टाका. या योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी बँकांना 2 गोष्टी चेक करण्यासाठी देखील सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. त्याशिवाय बहिणींना हप्ता टाकू नका असे देखील आदेश देण्यात आलेले आहेत. आता या 2 गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत? तुमच्या जर या 2 गोष्टी संबंधित काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला या ठिकाणी पैसे हे जमा होणार नाहीत. यावेळी महिलांच्या वयानुसार महिलांना पैसे कमी अधिक मिळणार आहेत, त्यानुसार याद्या देखील बनवण्यात आलेल्या आहेत. आता तुमचे वय नेमके किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळणार आहे हे ठरणार आहे. तसेच 8 बँका अशा आहेत की ज्यांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही जरी वयाच्या यादीत बसत असाल तरी जर तुमचे या 8 बँकांमध्ये खाते असेल तर मात्र तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, तुम्ही अपात्र होऊ शकता. कारण की कालच अचानक 26 लाख बहिणी पात्र असतानाही अपात्र झाल्या. काल काही बहिणी अशा होत्या की त्या अचानक योजनेतून वगळण्यात आल्या, सर्व नियमात बसत होत्या पण त्यांनी एक चूक केली, त्यामुळे त्या बहिणी या योजनेतून बाहेर गेल्या. पण त्यातल्या त्यात सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता बहिणींना द्यायचा असल्यामुळे आता वेगळेच नियम या ठिकाणी लागू केले आहेत. त्यातला पहिला नियम आहे वयाचा नियम. आता तुमचे वय किती आहे? तुम्ही 21 ते 30 वर्षे वयामध्ये बसता का, की तुम्ही 31 ते 40 वर्षे वयामध्ये बसता, की तुम्ही 41 ते 50 या वयोवर्षामध्ये बसता, किंवा मग तुम्ही 51 ते 60 या वयोवर्षामध्ये बसता, की तुम्ही शेवटच्या म्हणजेच 61 ते 65 म्हणजेच 61 ते 65 या वयोवर्षामध्ये बसता. आता यानुसार तुमच्या हप्त्यांचे वाटप होणार आहे, हे आता तुम्हाला समजून घ्यावे लागेल. अन्यथा 26 लाख बहिणी ज्याप्रमाणे या ठिकाणी अपात्र झाल्या त्याप्रमाणे तुम्ही देखील या योजनेतून अपात्र होऊ शकता. कारण की आता लाडकी बहीणसाठी हा जो काही हप्ता आजपासून वाटप होतोय ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा, याच्यासाठी 5 नियम लागू केले आहेत, ज्यामध्ये 10 जिल्ह्यात फक्त 12 बँकांमध्ये वाटप होणार आहे. सर्व बँकेत आणि सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाहीत. आज हे 10 जिल्हे आणि या 12 बँका ज्यांच्या असतील त्यांनाच पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. तर कोणते ते 10 जिल्हे आणि कोणत्या त्या 12 बँका आहेत आणि कोणत्या अशा 8 बँका आहेत की ज्यांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेले आहे, चला लगेच जाणून घेऊया. आता यामध्ये आज तुमचा जिल्हा आहे का किंवा तुमची बँक आहे का हे नक्की पहा. आज जर तुमचा जिल्हा आजच्या या यादीमध्ये नसेल, जी मी तुम्हाला या ठिकाणी आता सांगणार आहे, तर तुम्हाला पैसे आज येणार नाहीत, परंतु उद्या मात्र या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळतील. किंवा जर उद्या देखील तुमचा जिल्हा नसेल तर परवा या ठिकाणी 100% तुम्हाला पैसे मिळतील. परंतु या ठिकाणी बहिणींसाठी आत्ताची सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे की आता हप्त्याचे वाटप हे आजपासून सुरू झालेले आहे. त्यामुळे सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे हे येणार आहेत. तर आजचे जे काही 10 जिल्हे आहेत आणि आजच्या ज्या काही 12 बँका आहेत त्या कोणत्या आहेत, ज्यामध्ये आजच्या दिवशी कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे हे येणार आहेत, तसेच बँकांना कोणत्या 2 गोष्टी चेक करायला सरकारने सांगितले आहे आणि कोणत्या 8 बँका अशा आहेत की ज्या आता लाडकी बहीण योजनेतून वगळलेल्या आहेत, चला या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण या ठिकाणी 12 बँका कोणत्या आहेत ज्यामध्ये तुमचे खाते असेल तर आज तुम्हाला पैसे मिळणार आहेत हे जाणून घेऊया. नंतर लगेच आजचे जे काही 10 जिल्हे आहेत त्याबाबत या ठिकाणी जाणून घेऊया आणि मग पुढच्या गोष्टी देखील या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, आजच्या ज्या काही 12 बँका आहेत त्या अशा आहेत: State Bank of India, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Overseas Bank, Indian Bank, Punjab National Bank, Union Bank of India, Eco Bank आणि पोस्ट पेमेंट बँक. अशा या ज्या काही 12 बँका आहेत, सुरुवातीला या 12 बँकांमध्ये या ठिकाणी पैसे हे जमा होणार आहेत. या 12 बँकांमध्ये जेवढ्या पण महिलांचे खाते असेल त्यांना कुठल्याही प्रकारे काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला आज या ठिकाणी 100% पैसे जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे या बँकांमध्ये खाते असेल परंतु खालील तुम्ही 10 जिल्ह्यांमध्ये बसत नसाल तर मात्र तरी देखील तुम्हाला हप्ता येणार नाही. त्यामुळे आजचे 10 जिल्हे कोणते आहेत हे देखील या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज ज्या जिल्ह्यांमध्ये वाटप केले जाणार आहे ते जिल्हे असे आहेत: हिंगोली, धाराशिव, अकोला, वाशिम, सिंधुदुर्ग, रायगड, धुळे, जळगाव, गोंदिया आणि सांगली असे हे 10 जिल्हे आहेत. तर असे या 12 बँका आणि हे 10 जिल्हे यामध्ये आजपासून या ठिकाणी वितरण हे सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेतून कोणत्या त्या अशा 8 बँका आहेत की ज्यांना आता वगळण्यात आलेल्या आहेत, तर मित्रांनो त्या बँका आहेत Dena bank, Vijaya bank, Syndicate bank, Allahabad bank, Orient bank, Orient bank of commerce, तसेच त्याचप्रमाणे स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि आंध्रा बँक. तर ह्या ज्या काही बँका आहेत मित्रांनो यांचे जे काही विलिनीकरण आहे ते इतर बँकांमध्ये झाले असल्या कारणामुळे आता लाडकी बहीण योजनेमध्ये हे जे काही बँका आहेत, या ज्या काही बँका आहेत यांचे खाते या ठिकाणी चालणार नाही. त्यामुळे या बँकांमध्ये जर तुमचे आधी खाते असेल तर ते तुम्ही लगेच बदलून घ्यायचे आहे, कारण की आता या बँका कुठल्याही योजनेसाठी चालणार नाही आहेत. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी बँका पैसे टाकताना कोणत्या दोन गोष्टी चेक करणार आहेत, तर मित्रांनो या ठिकाणी लाडक्या बहिणींना जे काही आजपासून हप्ता हा वाटप होणार आहे तो हप्ता वाटप करण्यासाठी बँका दोन गोष्टी महत्त्वाच्या ज्या काही आहेत त्या चेक करणार आहे. तर त्यामधली पहिली जी काही गोष्ट आहे ती म्हणजे तुमचे आधार बँकेसोबत लिंक आहे का नाही. आधार लिंक नसेल तर मात्र तुम्हाला हप्ता मिळणार नाही. त्यामुळे पहिली गोष्ट आहे की तुमची बँक खाते हे आधारसोबत लिंक आहे की नाही ही गोष्ट या ठिकाणी चेक केली जाणार आहे. सोबतच आता या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे बँक खात्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे की नाही हे देखील आता या ठिकाणी चेक केले जाणार आहे. ज्या महिलांचा मोबाईल नंबर या ठिकाणी लिंक नसेल अशा महिलांच्या बँक खात्यावरती देखील या ठिकाणी हप्ता येण्यासाठी अडचण ही येणार आहे, कारण की पैसे झाल्याबरोबर महिलांना या ठिकाणी मेसेज यायला पाहिजे असा शासनाचा या ठिकाणी उद्देश आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणीला आपला जो काही मोबाईल नंबर आहे तो आपल्या बँक खात्याला लिंक करून घेणे हे गरजेचे असणार आहे आणि तो प्रत्येक बहिणीने या ठिकाणी लिंक करून घ्यायचा आहे. बँका या दोन्ही गोष्टी चेक करून या ठिकाणी तुम्हाला हप्ता हा टाकणार आहेत. तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी शासनाकडून अधिकृतपणे GR देखील काढण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो बहिणीच्या बँक खात्यावरती आज किंवा उद्यामध्ये 100% जमा केला जाणार आहे.